Star news Marathi, नवे पाऊल नवी दिशा.
सांगलीत संजय राऊत व अजितराव घोरपडे यांच्यात काय झाली बंद खोलीत चर्चा? संजय काकांच्या उमेदवारीला विलासराव जगतापांचा विरोध.
रवींद्र वस्त्रनिकेतन सलगरे. खास लग्न बस्ता व आहेरासाठी होलसेलपेक्षाही कमी किमतीत संपूर्ण कुटुंबाची खरेदी. कांचीवरम, बनारसी, जुल्ला बेंगलोर सिल्क, मदुराई सिल्क, कलकत्ता कॉटन फुल व्हरायटीत उपलब्ध. सूट व इंडो शेरवानी, हळदीसाठी कुर्ता, सफारी, ब्रँडेड शर्ट, पॅन्टचे खास कलेक्शन. असंख्य व्हरायटीसह 51% भरघोस डिस्काउंट. जादा झालेला माल परत घेऊन पैसे परत. त्वरा करा, आजच भेट द्या. रवींद्र वस्त्रनिकेतन सलगरे.
Doctor DY Patil public school Vita, CBSE robotics, प्रत्येक क्लासमध्ये smart board, abacus, science olympiad, NTSC, MTSC, NSSC scholarship परीक्षा व इतर स्पर्धा परीक्षांची तयारी. IIT, JEE आणि नीटसाठी आठवीपासून फाउंडेशन कोर्स बॅच सुरू. नवीन व प्रशस्त इमारत, 50,000 स्क्वेअर फुटांचं भव्य मैदान, तायक्वांदो प्रशिक्षण, योगा प्रशिक्षण, स्केटिंग, आर्चरी, संगीत क्लास, गिटार प्रशिक्षण, डान्स. पाडव्याच्या शुभ मुहूर्तावर आपल्या पाल्याचा प्रवेश घ्या आणि फीमध्ये 10% व पुस्तकावर 20% सवलत मिळवा. आमचा पत्ता सुळकाई रोड, हनुमंतनगर, विटा. सांगली शिवसेनेचे नेते संजय राऊत हे आल्यानंतर भाजपाचे उमेदवार संजय काका पाटील यांच्या उमेदवारीला विरोध असणाऱ्या भाजपच्या माजी आमदारांची संजय राऊत यांनी भेट घेतली आहे. त्यांनी अजितराव घोरपडे व विलासराव जगताप यांची भेट घेतली आहे. घोरपडे व राऊत यांच्यात बराच वेळ बंद खोलीत राजकीय चर्चा देखील झाली. भाजपाचे माजी आमदार विलासराव जगताप यांची रात्री खासदार संजय राऊतांनी जतमध्ये भेट घेतली. विलासराव जगताप हे भाजपाचे जतचे माजी आमदार आहेत. भाजपा खासदार संजय काका पाटील यांच्या कार्यपद्धतीवर आणि उमेदवारीवर जगताप यांनी जाहीर विरोध केला होता. त्यानंतर संजय राऊत आणि विलासराव जगताप यांच्यात सांगली लोकसभेबाबत झाली चर्चा. त्यामुळे राऊत व जगताप यांच्या भेटीला महत्त्व प्राप्त झाले. तसेच अजितराव घोरपडे यांची देखील बंद खोलीत चर्चा झाल्यानं मोठ्या राजकीय चर्चांना उधाण आलंय.
आमचा काय वादच नाही. वाद कसला? आम्ही आमच्या मतदारसंघामध्ये चंद्रहार पाटील यांचं काम किंवा पक्षाचं काम, यंत्रणा कशी राबते किंवा काय कमी पडतंय का कुठे, हे पाहायला आलो आहे.
विशाल पाटील कसे संसदेत जातील? मग दुसऱ्या मार्गानं पर्यायी मार्ग तोच आहे.
पाहू ना.
विमानतळाचा प्रश्न ज्या मैदानावर तुम्ही उतरलाय त्या ठिकाणी विमानतळाची अनेक वर्षापासूनची मागणी आहे. आज जर विमानतळ असतं तर तुम्ही विमानाने आला असता.
हे विमानतळ आहे मला आता कळलं.
बंड्या 10 वर्षात किंवा अनेक वर्षापासूनची मागणी आहे ती पूर्ण करता आली, त्यावर काय सांगाल?
आहे ना, बघू चंद्रहार पाटलांनी घोषणा केली आहे मिरजेच्या सभेत, पहिला प्रश्न कोणता सोडवू, तर तो या विमानतळाचा सोडवू.
बंड्या जरा मागे ना बंड्या.
नारायण राणेंनी वक्तव्य केले की उद्धव ठाकरे यांना अटक होणार. नारायण राणे यांनी वक्तव्य केले उद्धव ठाकरे यांना अटक होणार.
मग नारायण राणे कुठे राहतील 2 महिन्यांनी?
त्यांचा
2 महिन्यात सत्ता आमची येते देशात. त्यांच्या ज्या फायली बंद केल्या ईडी आणि सीबीआयच्या, त्या खोलल्या तर ते कुठे असतील?
त्याला कोंबड्या चोर म्हणावता.
तिहार जेलमध्ये.
नवनीत राणा यांच्याबद्दल आपलं काय मत आहे? त्यांच्या
माझं काही मत नाही, काही लोकांवरती मत व्यक्त करायचं नाही.
Star news मराठीसाठी चंद्रकांत जाधव, विटा.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star news Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.